700 रुपये किलो.
हाँ जी, ये 760 रुपये किलो है।
काजूचा सध्या मार्केटमध्ये भाव बघितला तर तरी सगळ्यात कमी भाव या शॉपमध्ये आहेत. बेस्ट सेलिंग आयटम म्हणजे केशर आहे. इकडचा ओरिजिनल केशर तुम्हाला हा 480चा केशर तुम्हाला 180 मध्ये मिळते आणि 110 रुपयापासून तुम्हाला खजूर मिळते.
180 रुपये में
आणि काळा खजूर मार्केटमध्ये खूप महाग आहे आणि एकदम स्वस्तात मस्त असा काळा खजूर आणि क्वालिटी बघू शकता, एकदम एक नंबर क्वालिटी. हा 100 रुपये किलो आहे, गणपतीसाठी प्रसाद आहे आणि हा फक्त आणि फक्त 200 रुपये मध्ये मिळते. एकदम हापूस आंब्यासारखीच टेस्ट लागते याची.
आधा किलो है,
160 रुपये अर्धा किलो. हे चिंचेचे चॉकलेट आहेत, 200 रुपये किलो आहेत.
हैरान कर दिए, बना बना के थक गए, झगड़ा हो जाता है इधर इसके चक्कर।
या शॉपमध्ये सगळ्यात बेस्ट सेलिंग होते तर या मुखवासी म्हणजे 5 प्रकारचे बडीसोप तुम्हाला फक्त आणि फक्त 100 मध्ये मिळतात. ओरिजिनल जे फ्रूट असतात तर ते सुकवून त्यांनी ड्राय करून घेतलेले आहेत. दाणे बघू शकता, एकदम भरलेले दाणे, एकदम ब्लॅक दाणे आहेत. बघा, 270चा तुम्हाला 180 रुपये मध्ये मिळते. याची जी क्वालिटी तुकडा आहे तर तुम्हाला येते 1000 रुपये किलोने मिळते. तुम्हाला इम्पोर्टेड चॉकलेट्स मिळतात फक्त आणि फक्त 360 रुपये किलोमध्ये. जर्दालू आहे ते तुम्हाला 600 रुपये किलो. पेट्याच्या पेट्या असतात त्यांच्याकडे अंजीरच्या, 1200 रुपये किलोमध्ये तुम्हाला बघा किती छान अंजीर मिळतोय. नमस्कार मंडळी, मी नीता पाटील तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी तुम्हाला मुंबईतला सगळ्यात स्वस्त आणि मस्त ड्रायफ्रूटचा शॉप दाखवणार आहे, जो की आहे मस्जिद बंदरमध्ये. तर मस्जिद बंदर वेस्टला हा शॉप आहे आणि इथे तुम्हाला येण्यासाठी पहिले मी लोकेशन सांगते आणि त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. या शॉपमध्ये येण्यासाठी आपल्याला इथे यायचं आहे मस्जिद बंदर स्टेशनच्या वेस्टला. तर हा मस्जिद बंदर स्टेशनची वेस्ट साईड आहे आणि इथून तिसऱ्या ब्रिजवरून आल्यानंतर इकडे बघा मस्जिद बंदर तिकीट काउंटर आहे आणि इथून आपल्याला अगदी सरळ चालत जायचं आहे स्टेशनवरून. म्हणजे वेस्ट साईडला आल्यानंतर बघा ही जी दुकानं 7-8 सोडली तर इथे कॉर्नरमध्येच बघा इथे समोर एक गल्ली आहे, ते या समोरच्या कॉर्नरमध्येच पहिलाच दुकान आहे इथे TrishaDryFruits म्हणून. तर इथे खूप छान अशा क्वालिटीचे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत. तर बघूया आतमध्ये कोणकोणत्या क्वालिटीचे आणि कोणकोणत्या रेटमध्ये ड्रायफ्रूट्स आहेत ते. आणि गर्दी बघू शकता, इथे भरपूर गर्दी असते कारण एकदम चांगल्या क्वालिटीचे सगळे इथे ड्रायफ्रूट्स वगैरे मिळतात. तर बघा इथे आपण या शॉपला व्हिजिट करतोय. ॲक्च्युली इथे खूप छान आणि क्वालिटीचे मस्त असे ड्रायफ्रूट्स मिळतात म्हणून आपण परत व्हिजिट करतोय. तर याच्या आधी आपण एक भात बाजारमधलं यांचं शॉप आहे तर तिथे पण व्हिजिट केलं आणि तिथे पण खूप छान आणि छान क्वालिटीचे एकदम ड्रायफ्रूट्स आहेत आणि मार्केटपेक्षा खूप कमी किमतीमध्ये इथे ड्रायफ्रूट्स आहेत आणि एकदम एक नंबर क्वालिटीचे ड्रायफ्रूट्स आहेत. सर, क्या क्या है आपके पास?
भैया हमारे पास तो ड्राई फ्रूट में मसाले में बहुत कुछ आइटम है आप।
अच्छा,
हाँ तो
ड्रायफ्रूट्स में दिखाओ आप क्या क्या है.
ये देखिए, ये बादाम आएगा 700 रुपये किलो है।
700 रुपये किलो.
हाँ जी, ये 760 रुपये किलो है।
अच्छा, हे बघा 700 रुपये किलोपासून तुम्हाला इथे बदाम मिळतात.
हाँ
बघा मार्केटमध्ये ही रेट कुठेच मिळणार नाही तुम्हाला. इथे तुम्हाला फक्त आणि फक्त 700 रुपयेमध्ये, 700 रुपये किलोमध्ये बदाम मिळतात. बघा
हाँ, काजू है बघा, ये मोटी साइज है, 840 रुपये।
हे बघा काजूची, जर काजूचा सध्या मार्केटमध्ये भाव बघितला तर तरी सगळ्यात कमी भाव या शॉपमध्ये आहेत. आणि काजूची साईज बघू शकता तुम्ही, तुम्हाला फक्त इथे 840 रुपयेमध्ये एकदम एक नंबर क्वालिटीचे काजू मिळतात. बघा
हाँ, दूसरा और भी चाहिए तो और बीच में
आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या बघा व्हरायटी आहेत, म्हणजे 840 पासून ते 880, 900, 960, 1000, 1100, 1200, 1400 आणि अजून मसालेवाले काजू पण वेगवेगळ्या रेटमध्ये आहेत. तर बघा जशी जशी तुम्हाला क्वालिटी पाहिजे ना तर त्याप्रमाणे तुम्हाला इथे रेट आहेत बघा. आणि बदामचे बघा, बदाममध्ये पण तुम्हाला 700 पासून ते 760, 800, 880, 900, 1000, 1100, 1200, 2800 आणि 3000, 3200, 3600 अशा रेटमध्ये सुद्धा बदाम आहेत. बदाममध्ये पण वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, त्याप्रमाणे बदामचे वेगवेगळे रेट आहेत. हे बघा, अंजीर तुम्हाला इथे 1200 रुपये किलोपासून मिळतंय.
आणि हे 1400 रुपये किलो आहे.
हा 1200 आहे आणि हा 1400 आहे आणि तो 1800 आणि 2200 वाले पण वेगळे क्वालिटीमध्ये आहेत.
हा जम्बो साईज आहे ते.
हा ती जम्बो साईज आहे एकदम. तर ही पण क्वालिटी पण बघू शकता, ही पण एकदम हा व्हाईट एकदम आहे अंजीर, एकदम चांगली क्वालिटी, नवीन फ्रेश आहे माल, एकदम फ्रेश असतो यांच्याकडे.
व्हाईट आहे, चांगलं एकदम.
भरपूर माल पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला इथे काजू, बदाम, पिस्ते जे काय तुम्हाला ड्रायफ्रुट्स पाहिजे ते एकदम भरपूर क्वांटिटीमध्ये मिळते. जेवढी क्वांटिटी तुम्हाला पाहिजे ते सगळ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला इथे सगळे ड्रायफ्रुट्स मिळतील. मनुक्यांचा काय रेट आहे?
मनुके आहे 400 रुपये पासून चालू आहे ताई. एक मिनिट जरा साईज. 400 रुपये किलो आहे, 440 आहे, 500 रुपये किलो आहे.
सगळ्यात बेस्ट सेलिंग आयटम म्हणजे केशर आहे इकडचा ओरिजिनल केशर तुम्हाला हा 480चा केशर तुम्हाला 180 मध्ये मिळते आणि एकदम ओरिजिनल केशर आहे.
180 रुपये मध्ये.
मी स्वतः यूज केला इथून घेऊन जाऊन, मस्त. आणि ड्रायफ्रूट पण खूप छान आहेत आणि केशर तर एक नंबर आहे इकडचा. खजूरमध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये वेगवेगळे खजूर आहेत. खजूरची काय रेट आहे?
खजूर ताई, हे सीडलेस आहे, 140 रुपये अर्धा किलो आहे.
182 रुपये अर्धा किलो, सॉरी 140 मध्ये तुम्हाला सीडलेस आहेत, म्हणजे त्यामध्ये बिया नाही आहेत.
140. हां, आणि हे बी वाले बी, हां, बी वाले पाहिजे 120 रुपयाचा पॅकेट आहे अर्धा किलो.
अच्छा, हे बीवाले काळा खजूर आहे का?
आणि याच्यापेक्षा हां काळे खजूर आहे, बी वाला आहे.
अच्छा, आणि साधावाला खजूर असेल ना?
साधेवाले आहे 110 रुपये किलो आहे, 150 रुपये किलो आहे, 200 रुपये,
हा, 110 रुपयापासून तुम्हाला खजूर मिळते आणि खजूरची क्वालिटी बघा एकदम मस्त आहे, छान आहे क्वालिटी. आणि हे कसे बोलले?
200 रुपये किलो.
हे बघा, हे 200 रुपये किलो आहेत. आणि काळा खजूर आहे, काळा खजूर मार्केटमध्ये खूप महाग आहे आणि ते एकदम स्वस्तात मस्त असा काळा खजूर आणि क्वालिटी बघू शकता, एकदम एक नंबर क्वालिटी आहे, एकदम स्वच्छ आहे बघा सगळं. आणि हे कसं आहे?
हे 150 रुपये किलो आहे.
आणि हे जे आहे ते 150 रुपये किलो. जशी जशी क्वालिटी असेल, जशी जशी व्हरायटी असेल त्याप्रमाणे वेगवेगळे रेट आहेत.
300 रुपये किलो आहे आणि हे 200 रुपये किलो आहे.
300, हे 200 रुपये किलो आहे.
हां, हे कलमी खजूर आहे, 600 रुपये किलो आहे, जम्बो साईज.
कलमी खजूर 600 रुपये किलो आहे.
हां,
अच्छा, आणि मेकडूलचा कसं आहे?
मेघदूत आहे 1300 रुपये किलो.
मेकडूलचा खजूर तुम्ही बघू शकता, एकदम मोठी साईज आहे, जम्बो साईज आहे आणि एकदम क्वालिटी बघू शकता खजूरची, एक नंबर क्वालिटी आहे बघा.
ये अंदर वाली दुकान.
आणि खजूर बघा एकदम असं प्रेस केलं ना, क्वालिटी बघू शकता, एकदम सॉफ्ट खजूर आहे. नुसतं नॉर्मली जरी प्रेस केला तरी पण खजूर. अच्छा, गणपतीचा प्रसाद पण नवीनच आलाय.
हे 100 रुपये किलो आहे आणि 160 रुपये किलो आहे.
हा 100 रुपये किलो आहे, गणपतीसाठी प्रसाद आहे. आणि हा 160 रुपये किलो आहे. याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स वगैरे आहेत. तर हे प्रसादाचे पॅकेट आहेत 1-1 किलोच्या प्रमाणामध्ये. 1-1 किलो काय राहते का?
एक एक किलो, आधा आधा किलो, पाव किलो जितना चाहिए उतना.
अच्छा, पाव किलो बी मिळत आहे. अच्छा, पाव किलो पण मिळतं त्यांच्याकडे, असं नाही 1 किलोच घ्यावं लागतं असं काय नाही. बघा, आंबावडी आहे, ही तुम्हाला फक्त आणि फक्त 200 रुपयामध्ये मिळते. बघा, 200 रुपये किलोमध्ये मिळते. आणि याच्यामध्ये हापूस आंब्याची पण आहे.
हाँ, 320 रुपये किलो है.
हा, हापूस आंब्याची आहे ती 320 रुपये. आणि ह्याची क्वालिटी खूप छान आहे. मी पण टेस्ट केलेलं, म्हणजे मागच्या वेळी घेऊन गेलेली त्यावेळी सगळ्यांनाच आवडलं. खूप छान आहे, एकदम हापूस आंब्यासारखीच टेस्ट लागते याची. आणि हे काय?
दूसरा है कच्ची इमली, कच्ची केरी है, 160 रुपये अर्धा किलो है, अर्धा किलो.
कच्ची कच्ची कैरी आहे. बघा, कच्ची कैरीचे पण 160 रुपये अर्धा किलो. अरे वा, मस्त आहे. आणि हे बघा, हे चिंचेचे चॉकलेट आहेत, 200 रुपये किलो आहेत.
ये 200 रुपये किलो है.
मस्त असतं ते पण, छान असतं टेस्टला.
ये तो
आणि हे बघा, अच्छा हे चलतंय.
ये हैरान कर दिए, बना बना के थक गए. झगड़ा हो जाता है इधर इसके चक्कर.
या शॉपमध्ये सगळ्यात बेस्ट सेलिंग होते तर या मुखवासी म्हणजे बडीसोप्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे सीड्स आहेत. आणि जवळजवळ काहीतरी 5 प्रकारचे बडीसोप्स तुम्हाला फक्त आणि फक्त 100मध्ये मिळतात. 100 रुपये, 100 रुपयामध्ये मिळतात. आणि कितना ग्रॅम रहते ये?
350 ग्राम.
350, 350 ग्राममध्ये आहेत बघा हे. आणि खूप मस्त, स्वस्त आणि मस्त आणि भरपूर चालतं हे यांच्या शॉपमध्ये. हे मखाने बघा, नवीन लॉन्च केले, 300 रुपये.
300 रुपये है,
हे बघा, 450 रुपये चे मखाने आहेत, म्हणजे पाव किलो. तर तुम्हाला मोठी साईज बघा आणि क्वालिटी एक नंबरची आहे, तुम्हाला मिळते फक्त 300 रुपयामध्ये.
मोटी साइज है, बारीक वगैरह निकलना नहीं है.
हे बघा, काळे मनुके तुम्हाला 400 रुपयामध्ये बी वाले मिळतात आणि बिना बी वाले जर पाहिजे असतील तर 480ला पण बघा.
480 रुपये किलो, 480.
सगळ्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही, जवळून पण दाखवते, कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल. क्वालिटी यांच्याकडे जी आहे ड्रायफ्रूटची ती एकदम एक नंबर क्वालिटी आहे. तुम्ही इथे बघू शकता भरपूर प्रमाणामध्ये ड्रायफ्रूटचे बघा, भरपूर प्रमाणामध्ये ड्रायफ्रूट्स आहेत. आणि आतमध्ये पण गोडाऊनमध्ये भरपूर सगळं तुम्हाला माल मिळेल. यांच्याकडे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते मार्केटमध्ये कुठेच मिळत नाही. एवढी सीड्स पण आहेत, पंपकिन सीड्स आहेत, सूर्यफुलाच्या बिया आहेत या, सनफ्लॉवर बी. हे कुठले?
आणि हे मगज आहेत, वाटरमेलन.
हे मगज आहेत. तर या बिया पण तुम्हाला सगळ्या बघा एकदम एक नंबर क्वालिटीच्या आहेत सगळ्या. क्या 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 रेट है इसका?
ये आएगा देखो 440 रुपये किलो है.
440 रुपये किलो पंपकिन सीड्स.
आणि ये 320 रुपये. हाँ, ये 320 रुपये किलो है.
320 रुपये सूर्यफुलाचे बिया आहेत.
आणि हे 760 रुपये किलो आहे, मगज आहे किलो.
760 रुपये मगज आहे. तर बघा असे रेट आहेत या बियांचे.
चिया सीड वगैरे आहे, चिया सीड 320 रुपये किलो.
चिया सीड्स वगैरे पण आहेत, म्हणजे बाकीचे इतर पण भरपूर सीड्स आहेत. सगळंच काही मी तुम्हाला दाखवत नाही कारण मग व्हिडिओ आपला लॉंग होईल.
बादाम आहे ना, ते
तर बघा इथे जे हे जे आहे हे टुटी फुटी नाही आहे, तर हे मिक्स फ्रूट आहेत.
मिक्स फ्रूट आहे, मिक्स ड्रायफ्रूट आहे. हाँ,
ओरिजिनल जे फ्रूट असतात तर ते सुकवून त्यांनी ड्राय करून घेतलेले आहेत आणि हे खूप टेस्टी लागतात. म्हणजे तुम्ही याची टेस्ट जर एकदा खाल्ले तर तुम्ही नेहमी घ्याल, एवढे टेस्टी असतात. याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे फ्रुट्स आहेत, म्हणजे मँगोपासून किवीपासून ते म्हणजे ऑरेंज आहेत.
चेंज आहे, चेंज घेऊन जा ना, मस्त पैकी.
आणि और कौन सा फ्रूट रहता है इसमें?
होलसेलचा भाव आहे सगळा.
कीवी आएगा, पाइनएप्पल
किवी,
200 रुपये, 150 रुपये,
आएगा,
पायनॅपल, मँगो.
110 रुपये. हे 200 रुपये किलो.
अच्छा, ये
क्रैनबेरी आएगा.
हे कलमी वगैरे आहे, 600 रुपये किलो आहे.
अच्छा, म्हणजे भरपूर प्रकारचे सगळे ड्रायफ्रुट्स आहेत बघा, सॉरी फ्रुट्स आहेत.
200
आणि हे ड्राय करून मस्त सुकून याचं छान असं फ्रूट टुटी फुटी गेले, पण ॲक्च्युली म्हणजे टुटी फुटी नाही आहे, ड्राय फ्रुट्स आहेत ओरिजिनल आणि खूप टेस्टी असतात हे.
अर्धा किलो मिळेल ना याच्यातून मिळेल.
काय रेटमध्ये आहेत हे?
680.
680. वेलची जी आहे ना, यांच्याकडे तुम्हाला वेलची बघा एक नंबर एक नंबर क्वालिटीची मिळेल बघा.
130 रुपया.
वेलचीची तुम्ही साईज बघा आणि जो रंग आणि हा बघा, नुसता बरणी खोलल्या खोलल्या एवढा सुंदर सुगंध सुटला ना याचा, खूप एकदम स्ट्रॉंग फ्लेवर येतोय, म्हणजे खूप छान सुगंध येतोय. आणि वेलचीची क्वालिटी ना एक नंबर आहे बघा, दाखवतेच तुम्हाला मी. वेलचीची काय प्राइस आहे? 50 ग्राम वगैरे काय रेट आहे?
360 रुपये किलो, आपला 3600 रुपये किलो आहे.
3600 रुपये किलो. आणि 50 ग्राम कशी मिळते?
180 रुपये.
180 रुपये. अच्छा,
360 का 100 ग्राम, 140 रुपया.
हे बघा वेलचीची तुम्ही बघा दाणे बघू शकता, एकदम भरलेले दाणे, एकदम ब्लॅक दाणे आहेत. आणि इथे सगळ्यात बेस्ट जे आहे अजून एक ते गरम मसाला, जे मिक्स गरम मसाला आहे आणि एकदम मसाल्याची क्वालिटी बघू शकता गरम मसाल्याची, अख्खा मसाला आहे हा. तर याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे अख्खे मसाले तुम्हाला मिळतील. हे पाव किलोच्या प्रमाणामध्ये आहे आणि 270 रुपये प्राइस आहे याची. इसका रेट क्या है?
180.
हे बघा, 270चा तुम्हाला 180 रुपयामध्ये मिळते. एकदम मी गरम करून याचा फक्त मिक्सरला फिरवला, त्याचा एकदम एक नंबर क्वालिटीचा गरम मसाला तयार होईल. फक्त याच्यामध्ये धणे ऍड करायचे आणि हा गरम मसाला तयार करायचा. मस्त गरम मसाला आहे हा.
400 वाला.
तर इथे अक्रोड पण खूप छान क्वालिटीचा मिळतो बघा. इथे तुकडा जो आहे तो तुम्हाला 1100 रुपये किलोने मिळतो आणि अख्खा जो आहे तो तुम्हाला 1600 रुपये किलोने मिळतो. आणि हा किती 1100 आहे का? ये भी 1100 का है? और ये वाला ये 1000 का है? अच्छा, हे बघा, हे 1000 रुपये किलोनी आहे, सॉरी. आणि हे 1100चं आहे आणि हा 1600चा आहे. याची जी क्वालिटी तुकडा आहे तो तुम्हाला येते 1000 रुपये किलोने मिळतोय. सेम क्वालिटी आहे, फक्त त्याचा तुकडा केलेला आहे, त्याच्यामुळे हा 1000 रुपये किलोने आहे. बाकी तुम्ही क्वालिटी सगळं एक नंबर आहे याची पण. तर बघा, इथे तुम्हाला इम्पोर्टेड चॉकलेट्स मिळतात फक्त आणि फक्त 360 रुपये किलोमध्ये. एक किलोमध्ये तुम्हाला बघा भरपूर चॉकलेट्स मिळतात आणि वेगवेगळ्या फ्लेवरचे चॉकलेट्स आहेत, हे इम्पोर्टेड चॉकलेट्स आहेत. अच्छा, हे बाहेरचे फ्रुट्स आहेत, ड्रायफ्रुट्स आहेत. केनबेरी बोलतात याला. क्या रेट है इसका?
560 रुपये केजी.
560 रुपये किलो. और ये ब्लूबेरी, अच्छा, इसका रेट काय?
ये है ब्लूबेरी, 1480 रुपये.
1480 रुपये. मस्त छान लागतात याचे पण क्वालिटी छान आहे आणि टेस्टी भरपूर असतात हे. हे पिस्ते जे आहे ते पण बघा एकदम मस्त, साईज पण छान आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे. तुम्हाला 2000 आणि 2200 असे दोन रेटमध्ये मिळतात. इसका ऑल कम रेट भी आहे ना?
1800 है.
1800चं पण आहे. तर ती बरणी आहे ती संपले. तर आतमध्ये आहे ॲक्च्युली. तर हे बघा, 1800, 2000 आणि 2200 असे तीन रेटमध्ये तुम्हाला पिस्ते मिळत आहेत.
90 रुपये पाव किलो.
आणि हे जे आहेत हे आवला कॅन्डी आहेत, हे ड्रायमध्ये आहेत. आणि हे खट्टा होगा ना? हा, हे चटपटीत आहे, म्हणजे हे खारट असतात ते. आणि हे जे आहे ते गोड आहेत, हे पाकातले असतील ना?
हनी वाला है ये, शक्कर वाला है.
हे हनीवाला. अच्छा अच्छा, हे साखरेचे आहेत आणि हे मधामध्ये बनवलेले आहेत. तर असे प्रकारचे आहेत, काय आवला कॅन्डी आहेत. काय रेट आहे इसका?
320 रुपये किलो, 80 रुपये का पाव किलो.
320 रुपये किलो आहे. आणि हे 240 रुपये किलो आहे.
240 रुपये किलो.
इसका जीरा का क्या रेट है?
80 रुपये का पाव किलो.
80 रुपये के.
320 रुपये किलो।
320 रुपये किलो. जिरा 300 रुपये आणि दुसरा आहे तो 360 रुपये किलो आहे.
हाँ, ये जीरा 360 रुपये किलो।
आणि अख्खा गरम मसाला पण आहे इथे बघा सगळ्या प्रकारचा.
काली मिरी
काळी मिरी आहे, लवंग आहे, सगळ्यांचे वेगवेगळे रेट आहेत. सगळे एकदम खसखस वगैरे जे काय सगळं तुम्हाला मिळेल बघा.
खसखस है,
इथे पानचं पण चुरा, जे काय मुखवास असतात तर त्या सगळ्या प्रकारचे मुखवास आहेत, बडीसोप्स आहेत. हे जर्दाळू आहे, जर्दाळू बोलते ना इसको, जर्दाळू आहे जे तुम्हाला 600 रुपये किलो, 800 रुपये किलो आणि 1000 रुपये किलो अशा तीन नाही सॉरी अजून पण तिकडे आहेत.
दादा बोलो। अंजीर है ना कम वाले 1200 रुपये किलो। ये बघा,
तर हे 1000 रुपये आणि 1200ला पण आहे.
आधा किलो 1200 अंजीर दे।
तर असे वेगवेगळ्या रेटमध्ये जर्दाळू आहे, जशी जशी क्वालिटी आहे त्याप्रमाणे रेट आहेत बघा.
हाँ 12
क्वालिटी बघू शकता, सगळेच क्वालिटी छान आहे. जशी साईज आहे ना, साईज थोडी मोठी असली का थोडे प्राइस वाढतात.
चांगला
अच्छा, हे रोस्टेड काजू आहेत बघा, हे बघा.
रोस्टर का जो है खा के देखो, ये मसाले वाले हैं 1100 रुपये किलो।
वाव, टेस्ट खूप छान आहे याची. हे भारी आहेत.
हाँ 1100 रुपये किलो।
हा,
हाँ 1100।
हे 1100 रुपये किलो.
ये बादाम आएगा सॉल्टेड 900 रुपये किलो।
हे बघा, हे भाजलेले खारे बदाम आहेत, हे आहे तुम्हाला 900 रुपये किलोनी आहेत. वाव, हे पण छान आहेत, टेस्टी एकदम. हे बघा, अंजीरची तुम्ही क्वालिटी बघू शकता, एकदम एक नंबर क्वालिटीचे इथे अंजीर मिळतात. हे बघा, भरपूर बॉक्सच्या बॉक्स, पेट्याच्या पेट्या असतात त्यांच्याकडे अंजीरच्या.
हाँ बोलो ना, वो भाई सामान दो
ये कैसा अंजीर आहे?
1200 रुपये किलो.
1200 रुपये, 1200 रुपये किलोमध्ये तुम्हाला बघा किती छान अंजीर मिळतोय.
आधा किलो दूध, आधा पाव किलो दे।
क्वालिटी एकदम एक नंबर आहे अंजीरची इथे. आणि अंजीर खूप छान क्वालिटीचे मिळतात बघा इथे, सुंदर आहेत अंजीर वगैरे. आणि सगळे बाकीचे पण ड्रायफ्रूट खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत बघा इथे. बघा, इथे सालवाला काजू पण आहे, छान आहे क्वालिटी सालवाल्या काजूची पण. अगदी हलक्या हाताने नुसतं बोट जरी लावलं तरी पण सोलला तो असा काजू आहे बघा.
760 है, 700 भी है, मीडियम का
आणि एकदम गोड आहे, टेस्टी आहे, चवीला एकदम एक नंबर आहे.
800 रुपये में।
हा सालवाला जो काजू आहे तो मस्त लागतोय तो. हे बघा, 600 रुपये किलोमध्ये तुम्हाला 7 सीड्स मिळत आहेत. 7 सीड्स आहेत, 7 प्रकारच्या वेगवेगळ्या बिया आहेत. तर ते सगळं भाजून हळद वगैरे लावून छान असं बघा. हा का, बिना पॉलिश तीळ आहेत, 240 रुपये किलो आहेत. राई कैसा आहे?
ये 160 रुपये किलो, ये 320 रुपये किलो, 80 रुपये का पाव किलो आएगा।
160 रुपये. डिंक? अच्छा, और ये वाला?
ये 600 रुपये किलो गोंद कतीरा है।
अच्छा, गोंद कतिरा. अच्छा, हे हड्डी मजबूत होण्यासाठी हा डिंक वापरतात आणि हा लाडूसाठी वापरतात. तर अशा प्रकारे बघू शकता भरपूर प्रकारचे इथे यांच्याकडे ड्रायफ्रुट्स आहेत, सीड्स आहेत, मसाले आहेत, केशर्स वगैरे सगळ्या प्रकारचे टोटल सगळे ड्रायफ्रुट्स आणि गरम मसाले पण खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारचे आणि इतर पण बाकीच्या खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला एकदम स्वस्तात मस्त मिळतात. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करायची ड्रायफ्रूटची, गरम मसाल्याची. आणि इथे तुम्हाला या शॉपच्या समोर फरसाणवाले पण आहेत, जे आता सध्या गणपतीसाठी तुम्हाला फरसाण, मोदक वगैरे जर काही पाहिजे असेल तर हां, तर ते सगळं मिळणार आहे बघा. गणपतीमध्ये जास्त हे जे चालतात लाडू, हां, कडक लाडू बुंदीचे, तर ते खूप भरपूर चालतात. तर हे कैसा आहे?
आ गए मार्केट में 180 चला, इधर आएगा 130 रुपये केजी. हाँ फक्त, हाँ फक्त 130, एकदम कमी रेट.
130 रुपये केजी. अरे वा, मस्त. अरे मोदक कैसा आहे?
मोदक है ये 150 वाले के, 200 है, 150 रुपया लगेगा, 200 का 150 रुपया.
हा बघा, 200 रुपयाचा मोदक तुम्हाला इथे 150 रुपयाला मिळते.
ये लाल पाँच रहेगा 150 रुपया,
अच्छा, और ये छोटा वाला
छोटा है 150 का 100 रुपया, या 100 रुपया.
100 रुपयाला, 150 100 रुपयाला मिळते बघा मोदक. मस्त आहे बघा, बुंदीचा मोदक मिळते तुम्हाला.
ये 150 रुपया, 150,
हे पण कितीला आहे?
150 रुपया, 150.
अच्छा, 150 रुपयाला तुम्हाला मोदक मिळते. आणि हे बघा, छोटी छोटी साईज आहे याच्यामध्ये, छोटी मोठी जशी पाहिजे तशी साईज आहे.
ठीक है.
आणि हे बघा, जम्बो मोदक, जम्बो लाडू आहे. हा पण तुम्ही गणपती समोर नैवेद्य म्हणून ठेवू शकता. मस्त फराळाचा पदार्थ आहे. आणि बाकीचे पण इथे भरपूर प्रकार आहे, शंकरपाळी, भाकरवडी, चिवडे वगैरे आहेत, कचोरी आहे आणि मोदकचे पण वेगवेगळे पेढे वगैरे पण आहेत.
कचौरी है, एक मोदक है, मोदक खाली मोदक है.
तर येऊन इथे पण तुम्ही शॉपिंग करा. या शॉपच्या समोरच बघा इथे फरसाणवाले आहेत, तर त्यांच्याकडून पण तुम्ही इथे मस्त गणपतीची शॉपिंग करू शकता. तर मंडळी या आणि इथे पण मस्त अशी शॉपिंग करा बघा.
चने चना एकदम येलो चने.
हां, इथे प्रसादासाठी बघा हे पण आहेत, फुटाणे वगैरे पण आहेत आणि भरपूर प्रकारचे सगळं खाऊ आहे बघा इथे. तर आले तर मंडळी, आपका नाम काय?
गोविंद भाई, गौतम फरसान.
अच्छा, ओके ओके, गौतम फरसण म्हणून आहे. तर आलेकडे यांच्याकडे नक्की फरसण वगैरे विकत घ्या. तर मंडळी इथे तुम्ही ऑनलाईन शॉपिंग पण करू शकता. जो स्क्रीनवर नंबर दिलेला आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑनलाईन शॉपिंग पण होते इथे. तर ह्यांची वेबसाईट पण आहे, त्या वेबसाईटवरून तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करू शकता. आणि मुंबईमध्ये फ्री वगैरे आहे का?
हाँ,
आणि मुंबईमध्ये तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी मिळते.
मुंबई में कहीं भी, थाना से लेके कल्याण, डोंबिवली,
अच्छा, मुंबईपासून ठाणा, ऑल ओव्हर मुंबई, ठाणा, भिवंडी, वाशी वगैरे, तर या साईडला पूर्ण तुम्हाला फ्रीमध्ये डिलिव्हरी मिळते. म्हणजे इथून जे ड्रायफ्रूट्स तुम्ही ऑनलाईन परचेस केले तर तुम्हाला फ्रीमध्ये डिलिव्हरी मिळणार आहे. तर लवकरात लवकर शॉपिंग करा आणि मस्त अशी इथे चांगल्या चांगल्या वस्तू घ्या. तर मंडळी तुम्ही पाहिलं असेल या त्रिशा ड्रायफ्रूट्समध्ये खूप छान अशा क्वालिटीचे ड्रायफ्रूट्स आहेत, गरम मसाले आहेत, शीट्स आहेत, बडीसोप्स आहेत, खूप सारे प्रकारचे व्हरायटी आहे त्यांच्याकडे. तर आणि क्वालिटी पण छान आहे, एक नंबर क्वालिटी आहे. मागच्या वेळी पण एक व्हिडिओ केलेली भात बाजारमध्ये, तिथे पण खूप छान क्वालिटीचे ड्रायफ्रूट्स होते आणि स्वस्त होते, मस्त होते आणि भरपूर छान रिस्पॉन्स आला यांना पण. आणि हा जो शॉप आहे इथे पण खूप छान क्वालिटीचे, एक नंबर क्वालिटीचे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. सध्या गणपती बाप्पा येतात, तर गणपती बाप्पाची तुम्ही मस्त अशी शॉपिंग करू शकता ड्रायफ्रूटची आणि भरपूर काही गोष्टी किचनमध्ये लागतात, तर त्या गोष्टी पण तुम्ही इथून शॉपिंग करू शकता. तर मंडळी आजचा हा माझा ड्रायफ्रूट मार्केटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.